धुळे शहरातून माजी उपमहापौर भगवान गवळी यांनी धुळे ते उज्जैन पदयात्रा काढण्यात आली. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत धुळे शहरात एमआयएम पक्षाचा आमदार निवडून आला होता. त्यानंतर या पंचवार्षिकला भाजपाचे अनुप अग्रवाल हे निवडून आल्यामुळे माजी उपमहापौर यांनी धुळे इथं उज्जैन पदयात्रा काढली. यांच्या समवेत माजी नगरसेवक तसेच सामाजिक कार्यकर्तेसह भाविक मोठ्या संख्येनं पदयात्रेत रवाना झाले. शहरातील नकाणे रोड परिसरातील साईबाबा नगरातून या पदयात्रेत माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते आरती करून सुरुवात करण्यात आली. 15 दिवसांच्या या पदयात्रेचं स्वरूप भक्तिभावाच्या वातावरणात महाकालचा गजर करत जाणार आहे.
आज 14 तारीख सोमवार, धुळे ते उज्जैन पदयात्रा. ही पदयात्रा ऐतिहासिक पदयात्रा आहे. त्या यात्रेसाठी आमचे बंधुत्व मार्गदर्शक नरेश आप्पा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही पदयात्रा निघत आहे आणि या यात्रेला आशीर्वाद देण्यासाठी आमचे गुरुवर्य राजू महाराज यांच्या आशीर्वादाने ही यात्रा निघत आहे. आणि या यात्रेला शुभारंभ केला माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते या यात्रेचं पूजन करून सुरुवात झाली. आणि आज ही यात्रा धुळे ते उज्जैन धुळे शहरातलं पहिल्या वेळेस जात आहे. या यात्रेचा इतिहास हा वेगळाच आहे. या धुळ्या शहरावर जेणेकरून काही दिवसापूर्वी जे का कोणाचं तरी राज्य होतं, ते राज्य मुक्त आमच्या आदरणीय अनुभैया अग्रवाल यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी यांच्या स्वरूपाने हे जो पक्षावरती जो काळीमा फासल्या गेली ती धुळे शहराची, ती पुसल्या गेली आणि ती पुसल्या गेल्यानंतर हा आनंद व्यक्त करण्यासाठी आम्ही धुळे ते महाकाल पदयात्रा करत आहोत. आणि यापुढे भारतीय जनता पार्टी अशाच प्रकारे केंद्रापासून पुऱ्या देशाभर भारतीय जनता पार्टीचं सरकार राहील अशी अपेक्षा बाळगतो. आणि सर्वांना महाकाल भगवान सर्व पक्षीयांना, आम्ही कोणाला सर्वांना सुख समृद्धी देऊ आणि आम्ही पायी जाणाऱ्यांना सर्वांना आशीर्वाद देऊ आणि आमच्यासोबत तिथपर्यंत जे लोक आले यांना आमच्यापेक्षा जास्त आशीर्वाद देऊ अशी भोलेनाथांनी प्रार्थना करतो.